छत्तीस वर्षांची अखंड परंपरा, ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेली संस्था श्री विष्णू ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित नागठाणे. दसरा दिवाळी योजना, एक वर्ष ते दोन वर्षाच्या मुदत ठेववरती मिळवा नऊ टक्के व्याजदर, यासह अन्य मुदत ठेवीवरील आकर्षक व्याजदर. अधिक माहितीसाठी संपर्क सत्त्याण्णव तीस बत्तीस ब्याऐंशी सहासष्ट आणि पंच्याण्णव एकसष्ट चव्वेचाळीस वीस शून्य तीन. आमच्या संस्थेच्या सर्व सभासद, ठेवीदार व हितचिंतक यांना दसरा व दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, सल्लागार, अधिकारी व कर्मचारी, श्री विष्णू उद्योग समूह, नागठाणे. महायुतीचे सरकार अडचणीच्या काळात मदत करणारे सरकार, युवा नेते गौरव नायकवडी. वाळवा येथे महिलांचा संवाद मेळावा उत्साहात. मुख्यमंत्री लाडकी बहीण संपर्क अभियानांतर्गत वाळवा परिसरातील महिलांचा संवाद मेळावा इस्लामपूर विधानसभा शिवसेना प्रभारी युवा नेते गौरव नायकवडी व स्नेहल नायकवडी यांच्या मार्गदर्शनाखाली स्वर्गीय नागनाथ अण्णांच्या स्मारकामध्ये संपन्न झाला.
तयार असू. आमचा मुळात रक्तच प्रांजळ नागनाथ अण्णांचा आहे, जे लढाईसाठी कायम सज्ज असतात.
यावेळी मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या.
तिथं जर एकाच एक उमेदवार झाला आणि जर इथं मुख्यमंत्र्यांनी सातत्याची भूमिका दाखवली तरच मी त्या ठिकाणी तिकीट घ्यायचा विचार केली.
यावेळी बोलताना गौरव नायकवडी यांनी महायुती सरकारने राबवलेल्या लाडकी बहीण, शेतकरी वीज बिल माफी, लाडका भाऊ, मुलींना शिक्षणात फी सवलत, शेतकऱ्यांना पीएम किसान योजना व नमो किसान योजनेमार्फत मिळणारे पैसे या योजनेची माहिती दिली.
खऱ्या अर्थानं आपल्या मतदारसंघामध्ये प्रत्येक गावातच हे कार्यक्रम आता छोट्या आणि मोठ्या पद्धतीने चालू आहे.
महायुती लोकांना अडचणीच्या काळात मदत करणारे सरकार आहे.
हा दोन दिवसाच्या नियोजनामध्ये अतिशय सुंदर तुम्ही कार्यक्रम घेतला.
महायुतीच्या काळातच झालेल्या रस्ते व विकास कामाची माहिती दिली. महाविकास आघाडीच्या काळात अठरा तास विजेचे लोड शेडिंग होतं, विकास कामे ठप्प होती, ही आठवण करून दिली. स्नेहल नायकवडी म्हणाल्या, भविष्यात महिलांनी सक्षम झालं पाहिजे व प्रामाणिकपणे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले पाहिजे. यावेळी बोलताना अनेक महिलांनी महायुती सरकारने केलेल्या मदतीबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. तेजस्विनी शहा यांचा फनी गेम व पैठणी लकी ड्रॉचा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमास लोकनियुक्त सरपंच संदेश कांबळे, माजी उपसरपंच पोपट आहिर, ग्रामपंचायत सदस्या शर्मिली आहिर, आशा कदम, अपर्णा साळुंके, प्रतिभा मुळीक, सुमन कांबळे, उमेश घोरपडे, डॉक्टर राजेंद्र मुळीक, उमेश कानडे, नंदू गावडे, अनिकेत डवंग उपस्थित होते.
अपॉइंटमेंट मिळायचीच नाही. मुख्यमंत्र्याचा पीए सापडायला चार दिवस जायचे. हे मुख्यमंत्री डायरेक्ट प्रत्येक माणसाला भेटतात, सर्वसामान्यांचे प्रश्न ऐकून सोडवण्याचा प्रयत्न तयार असू. आमचं मुळात रक्तच प्राचीन नागनाथ अण्णांचं आहे, जे लढाईसाठी कायम सज्ज असतात.
तिथं जर एकाच एक उमेदवार झाला आणि जर इथं मुख्यमंत्र्यांनी ताकद द्यायची भूमिका दाखवली तरच मी त्या ठिकाणी तिकीट घ्यायचा इच्छा व्यक्त केली. खऱ्या अर्थानं आपल्या मतदारसंघामध्ये प्रत्येक गावातच हे कार्यक्रम आता छोट्या आणि मोठ्या पद्धतीनं चालू आहे. त्याच्यासाठी त्यांना किती त्रास झाला तरी मी त्यांच्या काही गोष्टी बघितल्या जवळून, तर जे जे बोलतात ते नक्कीच पाहतात. तर आपण त्यांना बळ देऊया. तुम्ही हुतात्मा संकुलावर पहिल्यासारखंच प्रेम आणि विश्वास दाखवा, एवढंच या निमित्तानं बोलतो. तुम्ही येऊन जो आशीर्वाद द्यायची भूमिका व्यक्त केली त्याबद्दल मनस्वी नमस्कार, धन्यवाद, थांबतो.
लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार, किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने पंच्याण्णव शून्य तीन एक्केचाळीस पन्नास पन्नास.